साहेब नमस्कार.
खरंच मला माहिती
काय लोकसभेला आंबेगावकरांनी शिवाजी आढळरावांना नाकारलं, आपण एकदा भेटलो पण होतो मागे, आठवते का नाही बघा. आता काय होईल विधानसभेला, वळसे पाटील की देवदत्त निकम?
नाही. देवदत्त निकम.
का बरं देवदत्त निकम?
अं, त्याची भरपूर कारण आहेत. कारण पहिली गोष्ट, वळसे पाटलांनी शरद पवार साहेबांना सोडले आणि त्यामुळे शरद शरद त्याच्यात वळसे पाटील पण आहेत, तर शरद पवारांवरती अं, हा विभाग जो आहे, एकूणच आंबेगाव असेल किंवा शिरूर असेल, ही लोक भरपूर प्रेम करतात आणि त्यामुळं एक लोकांच्या मनात काय माहिती का, एक चीड येते का आज या वयामध्ये पवार साहेब असे आजही काम करतायत, आजही प्रत्येक शेताच्या बांधावर जातात, प्रत्येक तालुक्यात जातात, प्रत्येक गावात जातात आणि आज एवढं काम करणारा माणूस जर आज तुम्ही एकटा सोडलाय तर आज जनता पवार साहेबांबरोबर आलेली
चाळीस आमदारांनी सोडलं. ही जनतेबद्दल आस्था, ही जनतेबद्दल आस्था की राजकारणाचा नाद?
नाही आस्था. कारण पवार साहेबांचं तुम्ही मागच्या पंचावन्न साठ वर्षांचा कार्यकाल बघा ना तुम्ही, नाद म्हणण्यापेक्षा प्रत्येक पवार साहेबांनी प्रत्येक छोट्या छोट्या हा छोट्या छोट्या गोष्टींवरती पवार साहेबांनी जे काम केलेलं आहे आणि लोकांना ते माहिती आहे ना.
आपण नाद शब्दाला कंस करू आवड.
आज आज तो एक मोठा फायदा देवदत्त निकम साहेबांना फायदा कुठं होतो तुम्ही बघा. एक पवार साहेब ही त्यांची जमेची बाजू आहे, दुसरी गोष्ट त्यांची कामाची पद्धत सूक्ष्म, कुठल्याही क्षेत्रात ते काम करत असताना तिथं सूक्ष्म प्लॅनिंग असतं, छोट्या छोट्या बारकाईच्या गोष्टी असतात तिथं. मग
एवढं शिकले कुठून, एवढं शिकले कुठून?
नाही, हे स्किल त्यांचं आहे आणि थोडं बहुत बाळकडू त्यांना, थोडं बहुत म्हणण्यापेक्षा ते बाळकडू त्यांना वळसे पाटलांकडून मिळालेले.
जे वळसे पाटलांनी मोठं केलं त्यांच्या विरुद्ध लढायची तयारी,
ते कोण हरकत नाही ना, हरकत नाही. आज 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 लोकशाही आहे आणि तुम्ही बघा, अं, कुणी नेता असेल कुणी नेता असेल, ज्यावेळेस एखादा कार्यकर्ता तयार होत असतो, जनमानसामधून तयार होत असतो आणि तयार होत असताना त्याला कुठेतरी संधी हवीच असते.
म्हणजे गुरुची विद्या गुरुला.
पण ज्यावेळेस त्याची त्याची संधी ज्यावेळेस नाकारली गेली ना, आता आम्ही तर आम्ही तर एक म्हणतोय की जर आज वळसे पाटलांनी, आज मतदारसंघात वातावरण आहे, जर वळसे पाटलांनी त्यांना मार्केट कमिटीवरती चेअरमन म्हणून ठेवलं असतं किंवा संचालक पदाची उमेदवारी जरी दिली असती, उद्या चेअरमन कोण होईल तो भाग वेगळा होता, तरी सुद्धा आज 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 ही वेळ आली नसती.
वळसे पाटलांनी काय कमी केलं? वळसे पाटलांनी काय कमी केलं? त्याची काही कारण पण असतील ना, त्याची काही कारण पण असतील ना.
असतील असतील कारण असतील काय, तो तो आता त्या त्या पातळीवरचा विषय येतो आहे की नाही.
धूर निघतो म्हणजे खाली आग आहे.
आज तरी ज्यावेळेस आम्ही विचार करतो, आम्ही तर पवार साहेबांना मानणारे कार्यकर्ते आहेत आणि निकम साहेबांची कार्यपद्धती आम्ही पाहिलेली आहे, ज्या पद्धतीने ते कामाला न्याय देतात. जरी कधी जरी आमचं जर चुकत असेल एखादी गोष्ट तर निकम साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हे चुकतंय, हे असं नाही, असं होणार आहे.
तर या भागातील अनेक शेतकऱ्यांचा ऊस भीमाशंकरला जातो.
बरोबर,
काही लोक असं म्हणतात आम्हाला सभासद करून घेतलं नाही.
हा
देवदत्त निकम दहा वर्ष अध्यक्ष होते, त्यांनी सभासद का केलं नाही?
बरोबर.
नाही, निश्चितच त्या गोष्टी व्हायला हव्या होत्या, पण त्यावेळेस सुद्धा वळसे पाटील, आता तुम्ही मगाशीच म्हटले की ते कोणामुळे मोठे झाले, वळसे पाटीलच तिथं त्यांच्या हातामध्ये कंट्रोल होता. ज्या काही मॅनेजमेंटच्या ज्या ज्या गेस्ट ज्या गोष्टी होत्या ना त्यावेळेस त्या अशाच आहेत.
देवदत्त निकम सयाजीराव होते फक्त,
हा, त्यावेळेपासूनच आजही आजही देवदत्त निकम साहेब त्या गोष्टी सांगतायत आजही पण का या गोष्टी का राहिलेल्या आहेत, कारण वळसे पाटलांना वळसे पाटलांना शरद आपलं आमचं शिरूर तालुका आहे, शिरूर तालुक्यातल्या ज्या संस्था आहे संस्थांच्या निवडणुकांची कार्यपद्धती माहित आहे वळसे पाटलांना, आणि त्यामुळं वळसे पाटलांनी सातत्यानं हा भाग जर घेतला तर ही कार्यपद्धती आपल्याला पेलवणार नाही, हा एक त्यावेळेस त्यांचा मुद्दा होता.
देवदत्त निकम फक्त रबरी शिक्के होते. साहेब आता कारण ते शोधू शकतात. साहेब मुद्दा क्लिअर असा आहे, देवदत्त निकम दहा वर्ष अध्यक्ष होते.
हा, बरोबर.
तुमच्या भागातल्या लोकांचा ऊस जातो, शेअरचे पैसे घेतले, ते अनामतला जमा केले, त्यांना सभासद देवदत्त निकम यांनी का केलं नाही?
एक हा बरोबर. देवदत्त निकम एक निर्णय घेणारे नव्हते त्यावेळेस कारखान्यामध्ये, एक हा एक निर्णय घेणारे नव्हते कारखान्यामध्ये देवदत्त निकम.
त्यांचं कोणी ऐकत नव्हतं.
मॅनेजमेंटच्या ज्या गोष्टी होत्या कारखाना हा
म्हणजे देवदत्त निकम ठराव मांडायचे आणि बाकीचे ऐकत नव्हते असं म्हणायचं.
नाही नाही त्या अंतर्गत कारखान्याचा काय विषय तो काय आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत येत नाही, पण आम्हाला हे माहिती आहे का आम्ही आमची मागणी तर सातत्यानं तीच होती, देवदत्त निकम चेअरमन असतानाही होती, आज ते चेअरमन नसतानाही आहे.
सभासद का केलं नाही? देवदत्त निकम असताना का केलं नाही?
तुम्हाला तेच सांगतोय ना की वळसे पाटील आणि बाकीचं मॅनेजमेंट जे आहे ते सुद्धा तिथे ऍक्टिव्ह होतं ना, त्यांनी हा असेल कदाचित
मग देवदत्त निकम यांना सभासद करू देत नव्हते.
नाही, त्यांनी प्रस्ताव दिलेला नाही.
त्याही गोष्टी असेल. आज या लोकांना सभासद करण्यासाठी देवदत्त निकम साहेब आग्रही आहे. तुम्ही मागची कारखान्याची जर सभा बघितली असेल तर त्यांनी आकडेवारी दिलेली आहे की किती लोक
साहेब मागच्या वार्षिक सभेला देवदत्त निकम यांनी असं जाहीर केलं होतं की मी व्यासपीठावर बसणार नाही, मी सभासदांमध्ये बसेल. त्यांनी सुरुवातीला सभासदांमध्ये बसले, वळसे पाटलांनी आवाज दिला, स्टेजवर गेले.
बरोबर बोलून घेतलं, येस
का गेले
बोलवलं त्यांना स्टेजवर ना, हा हा
साहेब? तुम्ही अगोदर घोषणा करताय मी लोकांमध्येच बसेल, मी
त्यांनी सांगितले ना कारण.
हा बरोबर.
लोकांमध्येच बसेल, काय जायची गरज होती? उद्या देवदत्त निकम वळसे पाटील म्हणाले की देवदत्त ये माझ्यासोबत,
आता वळसे पाटलांनी बोलवलंय बोलवलंय ते गेले, पण त्यांनी तो मुद्दे काय मांडले ते बघितले का तुम्ही, ऐकले का त्यांचे?
स्टेजवर गेले का?
स्टेजवर गेले, मुद्दे काय मांडले?
साहेब मी घोषणा करण्यापूर्वी साहेब घोषणा करण्यापूर्वी मी लोकांमध्येच बसेल, लोकांमधूनच प्रश्न मांडेल, सांगताना गोड वाटलं, नंतर वळसे पाटलांनी बोलवलं, स्टेजवर गेले.
आज कसं असतं काही गोष्ट हा ज्यावेळेस हा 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 हा
त्यांनी दोन तीन वेळा बोलावलं.
हे सगळे मुद्दे खालून सांगू शकत होते का नाही?
हरकत नाही ना, हरकत नाही ना. शेतकऱ्यांसाठी मुद्दा महत्वाचा काय असतो माहिती का, की तो मुद्दा तिथे काय मांडलाय त्यांनी, ज्या पद्धतीने त्यांनी हा ज्या पद्धतीने त्यांनी तो मुद्दा मांडला, त्यांनी तो कारखान्याच्या त्यांच्या मॅनेजमेंटमध्ये स्वतः मुद्दा मांडला, तिथे सुद्धा वळसे पाटलांनी तो मुद्दा ऐकला नाही, त्यांच्या मुद्द्याला मान्यता दिली नाही.
वळसे पाटलांसोबत राहून सुद्धा प्रश्न सोडू शकत होते. मग
त्यानंतर त्यांनी लोकांसमोर पुन्हा तो मुद्दा मांडला आणि वळसे पाटलांनी एक तिथं स्टेटमेंट पण केलं होतं का ज्यावेळेस माझ्या सभासदांच्या कमिटीमध्ये त्यांच्या मीटिंगमध्ये ज्या चर्चा होतात त्या लोकांमध्ये सभासदां संचालकांनी मांडायच्या नसतात.
म्हणजे ज्या गोष्टी तिथं काय घडतात ना आजपर्यंत त्या लोकांपर्यंत येतच नव्हत्या. जसा तुम्ही प्रश्न विचारला ना की तिथंच त्या सभेत काय होते मासिक सभेमध्ये, त्या त्या मुद्दे येत नव्हते.
देवदत्त निकम का मांडत नव्हते?
पण आज आज देवदत्त देवदत्त निकम आणि वळसे पाटील यांच्या दोन वेगळ्या भूमिका आहेत, त्यामुळे आज ते घाबरत नाही, आज ते बिनधास्त.
देवदत्त निकम वळसे पाटलांना घाबरत होते तेव्हा तेव्हा घाबरत होते.
हा असेल कदाचित, नक्कीच. आज आज त्यांनी बिनधास्त भूमिका मांडली का शिरूर तालुक्यामध्ये एवढे सभासद आहेत, आंबेगाव तालुक्यामध्ये एवढे सभासद आहेत की जे सातत्याने ऊस देत आहेत, ज्यांचा शेअर कारखान्याकडे, त्यांना अजून सभासद म्हणून मान्यता दिलेली नाहीये.
वळसे पाटील मनमानी करतात, माझं ऐकत नाही, मी चेअरमन पदाच्या खुर्चीला लात मारतो असं देवदत्त निकम त्यावेळेस मग का म्हणाले नाही?
नाही, नसतील म्हणाले, नसतील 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 म्हणाले त्यावेळेस.
स्वार्थ स्वार्थ
पण आज ज्यावेळेस त्यांची भूमिका आम्हाला पटते, आजची भूमिका पटते, हा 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 हा
स्वार्थ म्हणून सर आजचं ठीक आहे, आता ते आज काय वरून चंद्र पण खाली आणून द्यायचं म्हणते, हरकत नाही. प्रश्न असा आहे, त्यावेळेस जर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला त्यांना यश येत नव्हतं, चेअरमन पदाच्या खुर्चीला लात का मारली नाही, सत्ता का सोडली नाही, सत्तेचा मोह का ठेवला?
सत्तेचा मोह आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस निकम निकम साहेब चेअरमन, दुसऱ्या वेळेस सुद्धा लोकांचा रेटा होता चेअरमन देवदत्त निकमच पाहिजे, कारण देवदत्त निकम असं व्यक्ती आहे का ते लोकांमध्ये सतत असतात, सतत रोज सकाळपासून ते लोकांमध्ये असतात, लोकांच्या प्रत्येक प्रश्नांचे त्यांना खूप सूक्ष्म आणि खोलवर जाणीव आहे आणि त्यामुळं साहजिकच लोकांना ते हवेत, लोकांना ते हवेत कदाचित.
सर देवदत्त निकम यांच्या कामाबद्दल कोणाला शंका नाही. लोकांमध्ये जा, लोकांमध्ये जा, लोकांचे प्रश्न सोडवा.
हो
हे देवदत्त निकम यांना कोणी सांगितलं होतं? वळसे पाटलांनीच.
सांगितलं असेल.
शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, विजेचे काही प्रश्न असतील तर देवदत्त निकम यांचं ऐका,
हा, वळसे पाटलांनी त्यांच्यावरती जबाबदारी जबाबदारी दिलेली आहे त्यावेळेस आणि त्यांनी त्या प्रामाणिकपणे पार पाडलेले आहे.
मग त्याची जाणीव ठेवायला नको.
काय जाणीव ठेवायची, ज्यावेळेस तुमची भूमिका ज्यावेळेस बदलत असेल तर तीच भूमिका तुम्ही कसं घेऊन जाणार पुढे? एक कुठेतरी कुठेतरी एक कडेलोट असतो का तिथून तिथून भूमिका वेगळी जाते.
एक शेवटचा प्रश्न, शिरूर आंबेगाव तालुक्यातली जनता वळसे पाटलांना का नाकारेल आणि निकम यांना का स्वीकारेल?
बरोबर आहे. ही एकच गोष्ट आहे की नामदार वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलेले आणि तोच एक मुद्दा लोकांना आवडलेला नाही. आजपर्यंत जेवढं काम नामदार वळसे पाटलांनी केली तर ती काम आज शून्य झाली केवळ एका एका मुद्द्यामुळे. आज या परिस्थितीमध्ये जर नामदार साहेब पवार साहेबांबरोबर असते तर ही जनता त्याच ताकदीनं नामदार साहेबांबरोबर असते.
म्हणजे पवार साहेबांना सोडल्याचा हा फटका.
हा हा एक एक एका कारणाचा एवढा फटका आहे.
देवदत्त निकम विधानसभेला किती मताधिक्य घेऊन विजय होतील अंदाज?
अंदाज सांगता येऊ शकतो पंधरा ते वीस हजार.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.